मागील काही दिवसांपासून नाशिक शहरासह ग्रामीण भागात गुन्हेगारीने डोकं वर काढल्याचं दिसून येत आहे. 2 महिन्यांपूर्वी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटारसायकल चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरमधील वाळुंज परिसरातून एक इसमास तर पुण्यातील आंबेगावच्या फुलवडे येथून आणखी एकास ताब्यात घेतले. पृथ्वीराज नंगम, राजेश मोहरे असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघा संशयित इसमांची नावं आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून 14 लाख रुपये किमतीच्या 20 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. पुढील तपासासाठी त्यांना घोटी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आले. या प्रकरणात अजून दुचाकी चोरीचे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कामगिरी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या पथकानं केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.